नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट फेम अभिनेत्याने थाटामाटात लग्न केलेलं आहे. सध्या लग्नाचा हंगाम सुरू आहे. अनेक कलाकार मंडळी लग्नबंधनात अडकताना दिसत आहे. मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्याने गुपचूप लग्न केल्याचं समोर आलं आहे. अभिनेत्याचे लग्नाचे फोटो, व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट मालिकेतील मिहीर म्हणजे अभिनेता राजस सुळेने लग्नगाठ बांधून आयुष्याच्या नव्या प्रवासाला सुरुवात केली आहे. गेल्या 9 वर्षापासून रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या चैत्रालीशी राजसने लग्न केलं आहे. मराठी मालिका विश्वातील अनेक कलाकार मंडळींनी राजस आणि चैत्रालीच्या लग्नाला खास हजेरी लावली होती. राजस सुळे आणि चैत्राली पितळेचं मोठ्या थाटामाटात लग्न झालं. लग्नात राजसने राजेशाही पेहराव केला होता. तसंच चैत्रालीने पिवळ्या रंगाची नऊवारी साडी नेसली होती. राजस आणि चैत्राली राजेशाही लुकमध्ये खूप सुंदर दिसत होते. राजस याने गुपचूप लग्न केल्याने मालिका विश्वातील कलाकारांना आणि चाहत्यांना देखील आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, आपल्यांना स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.